भीषण अपघातात दुचाकी स्वार जागीच ठार. सातपूर परिसरातील खळबळ जनक घटना. नाशिक शहराच्या सातपूर परिसरात अपघाताचे प्रकार वाढत चालले असून नागरिकांना आपला जीव गमवावा लागतो आहे. आज दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी सातपूर औद्योगिक वसाहतीतील आनंद मिलजवळ महिंद्रा कंपनीच्या गेटसमोर सिटीलिंक बस क्रमांक MH 15 GV 7698 व मोटरसायकल यांच्यात जोरदार धडक होऊन मोटरसायकल स्वार शिवाजी झोटे, वय वर्षे 53, यांना जबर मार लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. शिवाजी झोटे हे आपल्या नियमित वेळेनुसार कंपनीत कामावर जात असताना हा धक्कादायक प्रकार घडल्याचे समोर आलंय. या अपघाताची बातमी मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली या अपघाताचा पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहे. दरम्यान या भीषण अपघाताने परिसरात हळहळ व्यक्त होत असून वाढत्या अपघाताच्या घटना प्रशासनाने उपाययोजना करून अपघाताची संख्या रोखावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.